सांगाल दादा, वेगवेगळ्या गावांमध्ये आपली प्रचार सभा सुरू आहे आणि आपले बऱ्याच ठिकाणी आपल्यासोबत आहेत Harshad Kadam. दादा, काय सांगाल, आपल्या वेगवेगळ्या गावांमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या भेटी होत आहेत. आपण 5 दिवसात 90 गावे केलेले आहे. काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे आपला?
आमचा भर हा लोकांपर्यंत जाण्यासाठीचा आहे. लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या गाव भेटी घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि तालुक्यातल्या लोकांना आपण उमेदवार म्हणून आपण त्यांच्यापर्यंत पोचणं हे आपलं कर्तव्य आहे. या माध्यमातून आम्ही गावभेट दौरा करतो.
कालच आपली मुंबई येथील सभा झाली, त्यामध्ये अनेक मुद्दे संजय राऊत यांनी मांडलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मशाल आमची पाटणमध्ये धगधगणार आणि आपणच जिंकणार. काय सांगाल यावर?
निश्चितच जनसामान्यातला मी सर्वसामान्य कुटुंबातला एक उमेदवार म्हणून लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्या आहेत, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. घराणेशाहीत विभागलेलं पाटण तालुक्यातलं राजकारण आहे. 50 वर्षामध्ये इथे नवीन चेहरा दिला गेला नव्हता. तो चेहरा आता लोकांसमोर आल्यामुळे आणि उद्धव साहेबांनी, पवार साहेबांनी आणि काँग्रेसमधील वरिष्ठ नेत्यांनी सर्वांनीच मला संधी दिल्या कारणाने जनतासुद्धा उत्स्फूर्तपणे माझ्या मागे आहे आणि 100% निकाल आम्हीच घेणार आहोत.
शेवटचे 5 ते 6 दिवस राहिलेले आहेत आणि तुमच्या गावांमधील अजून पुढचा दौरा कसा असेल?
नाही, गावभेट दौरे अजून चालूच राहणार आहेत. 14 तारखेला सुषमाताईंची सभा आहे, सुषमाताई अंधारेंची सभा देवेवाडी येथे आहे आणि 17 तारखेला सकाळी 10 वाजता पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे मल्हारपेठ येथे सभा घेत आहेत. त्याच्यामुळे पुढचा आठवडा फार महत्त्वाचा, पुढचे 5-6 दिवस फार महत्त्वाचे आहेत आणि या सगळ्या प्रचाराच्या आघाडीमध्ये 100% लोकांचा प्रतिसाद चांगला असल्याकारणाने प्रचार एकदम पिकला जाईल आणि आपण चांगला निकाल घेऊ हे आपल्याला आश्वस्त करतो.